जय भीम, जय शिवराय. कसे आहात मंडळी? तर आम्ही आर्वीला घेऊन गेलो होतो गार्डनमध्ये. तर तुम्ही हे जे गार्डन बघतायत ना, आम्ही ह्या गार्डनमध्ये नव्हतो जाणार, आम्ही दुसऱ्याच गार्डनमध्ये जाणार होतो. आणि जे ठाण्यामध्ये राहतात ना त्यांना नक्कीच माहिती असेल हा कोणता चौक आहे. तर फायनली आम्ही इथे गार्डनमध्ये आलेलो आहोत. तर हे बघा आर्वी किती एन्जॉय करत होती आणि हे गार्डन फार मोठं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का हे कोणतं गार्डन आहे तर मला नक्की सांगा. आणि इथे बाजूनी जायला जागा होती तरी पण मी उड्या मारत दगडावरून जात होती. आणि बघा आर्वी किती एन्जॉय करते. वातावरणही छान होतं, पाऊस अजिबात पडत नव्हता म्हणून आर्वी पण खूप एन्जॉय करत होते. आणि इथे बघा मॅडमला तर धड उभं तर राहता येत नाही, पण मॅडमला घसरगुंडी खेळायची होती म्हणून डॅडी इथे तिला घसरगुंडी खेळवत होते. तर बघा तिला खूप आवडतं असं बाहेर फिरायला. आम्ही नेहमी तिला कधी डॅडींना सुट्टी असते तेव्हा तिला घेऊन जातो. आणि इथे ना आम्ही एका बेंचवरती बसलो होतो समोर आणि मुले ना ह्या घोड्यावरती खेळत होती लहान लहान. तर आर्वी त्यांना बघून रडायला लागले आणि तिला पण हा घोडा खेळायचा होता म्हणून डॅडी बघा तिला असं घोडा खेळायला घेऊन आले. आणि अशी छान तिने एन्जॉय केलं. तुम्ही तुमच्या मुलांना घेऊन जावा गार्डनमध्ये. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.